मी बसमधून उतरतानाच कंडक्टरला विचारले, आता इथून पुढे जायला दुसरी बस कधीची आहे? तो म्हणाला, दोन तासाने. ठीक आहे म्हणून मी खाली उतरलो. कोणतं गाव आहे आणि किती शांत आहे इकडे, हा विचार करत डेपोमध्ये शिरलो. डेपोत दोन चार माणसं सोडली तर कोणीच नव्हतं. ही खेडेगावातली माणसं एवढ्या लवकर जातात तरी कुठे? हेच जर आता मी मुंबईला असतो तर डेपोत पाय ठेवायला जागा नसती. मी जाऊन बेंचवर बसलो. तेवढ्यात बस आली आणि ती माणसंही आता त्या बसमध्ये निघून गेली. आता डेपोत मी एकटाच आणि सोबत एक कुत्रा. तो दुसऱ्या बेंचवर निवांत झोपलेला. कसला काही टेन्शन नाही. बस आली काय आणि गेली काय. मी माझा मोबाईल काढला आणि गेम खेळत बसलो. संध्याकाळचे सात वाजले होते. मला माझ्या कंपनीच्या कामाने इकडे यावं लागलं होतं. मी कधी अशा खेडेगावात नाही आलो जिथे माणसं दिसत नव्हती, एकदम निर्मनुष्य. अजून मला याच डेपोतून दुसरी बस पकडून पुढच्या गावाला जायचं होतं. तो प्रवास आणखी दोन अडीच तासाचा होता. वैताग आला होता, पण काय करणार, कंपनीचं काम, नाही बोलू शकत नव्हतो. त्यात मोबाईलची बॅटरी संपत आली होती, म्हणून मी गेम बंद करून तो खिशात ठेवला आणि सिगारेट ओढावी म्हणून खिशात हात घातला. तेव्हा लक्षात आलं, अरे ती तर मगाशीच संपली. आता काय करावं? इकडे कुठे पानटपरी पण दिसेना. थोडा विचार केला आणि वाटलं जरा पुढे जाऊन बघूया, कारण बस यायला अजून बराच उशीर आहे. म्हणून मी उठलो आणि चालत डेपो बाहेर आलो. सातच वाजले, पण अंधार चांगलाच पडला होता. थंडीचे दिवस होते. सूर्य लवकर मावळतो म्हणून पडला असेल आणि या गावात कुठे लाईट पण दिसेना. मी चालत पुढे निघालो. त्या पायवाटेवर जपून पाय टाकत निघालो. कुठे एखादं दुकान किंवा पानटपरी दिसते का बघत, पण कुठेच काही दिसेना. काय फालतू गाव आहे हे, एकही दुकान नाही, असं विचार करत पुढे चालत होतो. लांबून एखाद्या कुत्र्याच्या भुंकण्याचा आवाज येत होता. मी पुढे पुढे चालत होतो. बराच वेळ झाला चालून, पण काही कुठे दिसेना. आता काय करायचे? जायचे पुढे की परत डेपोत जाऊया? काही समजेना. तेवढ्यात मला लांब एका दिव्याच्या खांबाखाली एक माणूस दिसला. तो खाली बसून त्याच्या सायकलची चेन बसवत आहे असं वाटत होतं. मी लगेच त्याच्या जवळ जायला निघालो, कारण एवढ्या वेळाने एक माणूस दिसला होता. तोही गेला तर कोणाला विचारणार, इकडे काही भेटते का नाही ते. दोन तीन मिनिटात मी त्याच्या जवळ पोहोचलो. त्याने मला पाहिलं आणि उठून उभा राहिला. मी म्हणालो, काका, इथे कुठे पान टपरी आहे का किंवा एखादं दुकान? त्याने माझ्याकडे नीट बघितलं आणि म्हणाला, हाय की, पण तुम्ही यायला उशीर केलास बघा. दहा मिनिटं आधीच बंद झालं समद. अरे रे, मग आता कुठेच काही मिळणार नाही का? नाही, आता कुठंच काही मिळायचं नाही. काय पाहिजे तुम्हासनी? काही नाही, सिगारेट पाहिजे होती, पण आता मिळेल का कुठे? नाही, आता नाही मिळायची. कुणाकडे उतरलाय तुम्ही? मी मला पुढच्या गावाला जायचं आहे, पण बस यायला उशीर होता म्हणून मग मी काही मिळते का ते बघायला आलो इथे. म्हणजे तुम्ही आता डेपोतून आलाय? हो. आणि परत डेपोत जाणार? हो. अहो मग इकडे कशाला आलाय? जा लवकर आणि एस टी बस पकडा. ती गेली तर रात्र त्या डेपोत काढावी लागेल. ती लास्ट एस टी आहे पुढच्या गावाला जायला तुम्हाला. काय, नंतर कोणतीच बस नाही का? नाही, नंतर एस टीच काय, पण काय बी मिळणार नाही. आज अमावस्या आहे आणि तो डेपो आणि ती जागा चांगली नाही. तो खूपच घाबरला होता बोलताना. का, काय झालं आहे त्या जागेत? काय आहे ते ऐकत बसू नका, लवकर जा, एस टी पकडा, नाहीतर तुमचं काय खरं नाही. अहो पण बस यायला अजून उशीर आहे, असा तो आधीच्या बसचा कंडक्टर म्हणाला होता मला. अहो आज लवकर एस टी येते, कारण आज अमावस्या आहे. जर एस टी नाही मिळाली तरी त्या डेपोत थांबू नका, ती जागा चांगली नाही, जा जा लवकर, असं म्हणत तो सायकल घेऊन निघाला आणि बघता बघता डोळ्याआड झाला. आता काय करायचे? उगाचच एवढ्या लांब चालत आलो का? काही फायदा नाही झाला. आणि असा विचार करत मी डेपोजवळ जायला निघालो. तो असं का म्हणाला की ती जागा चांगली नाही आणि तिथे थांबू नका? काय असेल तिकडे? असा विचार करत मी चालत होतो. पण खरंच ती शेवटची बस असेल आणि ती गेली तर पूर्ण रात्र त्या डेपोत काढायची एकट्याने. या विचाराने माझं डोकं फिरलं. मी चालत चालत एकदाचा डेपोत पोहोचलो. एकदम शांत आणि निर्मनुष्य असा तो डेपो मागच्यापेक्षा आता जास्तच विचित्र आणि भयानक वाटत होता. डेपोच्या पुढे एक चिंचेचं झाड होतं आणि त्याच्या बरोबर मागे एक दिवाचा खांब होता. त्याच्या लाईटाचा प्रकाश त्या झाडावर पडत होता आणि त्यामुळे ते झाड खूपच मोठे आणि भयानक दिसत होते. मी डेपोत आलो. मगाशी बसलो त्या बाकड्यावर बसलो. कुत्रा अजून तिथेच झोपला होता. बस आली का गेली हे विचारायचं तरी कोणाला? इथे कोणच नाही. काय करायचं आता? आता बस कधी येईल काहीच समजत नव्हतं.
गेली तर नसेल ना बस? या विचाराने अजून डोकं फिरलं. किती वाजले बघायला मी माझं घड्याळ बघितलं आणि काय आश्चर्य, साडेदहा. कसं शक्य आहे? अरे आता तर मी बसमधून उतरलो होतो आणि काय ते वीस पंचवीस मिनटं गावातून जाऊन आलो असेल, जास्तीत जास्त अर्धा तास, पण लगेच साडेदहा? मला वाटलं घड्याळ खराब तर नाही ना झालं, म्हणून मी मोबाईल काढला आणि त्यात टाईम बघितला तर साडेदहाच. अरे बापरे, म्हणजे एवढा वेळ झालाच कसा? याचा अर्थ बस येऊन गेली पण असेल. अरे नाही, असं नाही झालं पाहिजे. आता काय करायचं? सगळी रात्र आता इथे कशी काढायची? मी कशालाच गेलो गावात. आता रात्रभर एकटा, जेवण नाही, साधी सिगारेट पण नाही, कशी काढायची संपूर्ण रात्र? आता काय करायचे मला तर काहीच सुचेना. तरी वाटलं आपल्या मित्राला फोन करून परत एकदा किती वाजलेत हे विचारावं, कारण एवढ्या लवकर कसे काय साडेदहा वाजले असा विचार करून मी त्याला फोन लावला. त्याने फोन उचलला. काय रे, एवढ्या रात्री का फोन केलास? काय झालं? अरे काही नाही, कंपनीच्या कामासाठी एका गावात जायचं होतं, पण तिथे डायरेक्ट जाता येत नाही, बस बदलत जावं लागतं. एका बसमधून उतरलो आणि दुसरी बस निघून गेली वाटतं. आता रात्र एकट्यालाच काढावी लागेल या खेडेगावात. अरे मग दुसरी गाडी बघ ना. अरे गाडी काय, इथं लांब लांबपर्यंत कोणीच दिसत नाही. जाऊ दे, मला सांग किती वाजलेत रे? मित्र म्हणाला. अ वाजलेत बघ आता साडेदहा झालेत. काय? अरे पण तुला मी सांगतो, मी काही वेळापूर्वीच बसमधून उतरलो, आताच तेव्हा सात वाजले होते. आणि तेवढ्यात मोबाईलची बॅटरी संपली आणि फोन बंद झाला. हट यार, दुष्काळात तेरावा महिना, आता काय करायचं? फोन पण बंद. मी गेलोच कशाला गावात सिगरेट शोधायला. मी माझी बॅग समोरच्या बाकड्यावर आपटली. त्या आवाजाने झोपलेला कुत्रा उठला आणि थोड्या लांब जाऊन माझ्याकडे बघून भुंकू लागला. त्याच्या आवाजाने त्या शांत वातावरणात खंत पडली. मग मी बाकड्यावर पाय पसरून समोर बघत बसलो. चांगलाच अंधार पडला होता. रातकिड्यांची किरकिर ऐकू येत होती. तीन चार मिनिटांनी तो कुत्रा परत आला आणि बाजूच्या बाकड्यावर बसला. असू दे तेवढी सोबत, म्हणून मी पण लक्ष दिलं नाही. आणि उद्या त्या गावात गेल्यावर काय करायचं आणि कोणत्या मॅनेजरला भेटायचं, त्यांना कोणत्या प्रोजेक्ट फाईल द्यायच्या आहेत आणि कोणती जमीन कंपनीला विकत घ्यायची आहे, या विचारात मी हरवून गेलो. आणि अचानक तो कुत्रा जोरजोरात भुंकू लागला. मी समोर बघितलं तर एक माणूस डेपोत येताना दिसला.
त्याच्या हातात लांब काठी आणि एक मोठा डब्बा होता. तो लांबून चालत चालत हळूहळू डेपोत आला. त्याला बघून कुत्रा भुंकत भुंकत लांब पळू लागला. मला थोडं आश्चर्य वाटलं. मगाशी कुत्रा माझ्या अगदी जवळच्या बाकड्यावर येऊन बसला आणि याला बघून लांब लांब काय पळतोय? कदाचित त्याच्या हातात काठी बघून. हा असेल कदाचित, पण त्या माणसाला बघून जरा बरं वाटलं. चला, कोणीतरी भेटलं सोबतीला. तो माणूस आता माझ्या अगदी जवळ आला होता. आता मी त्याला नीट बघू शकत होतो. तो एक म्हातारा होता. त्याच्या हातात एक बांबूचा मोठा झाडू आणि दुसऱ्या हातात कचरा उचलायचा मोठा डब्बा होता. कदाचित तो इथं काम करणारा झाडूवाला असेल. पण एवढ्या रात्री हा काय करतो इथं? त्याचे डोळे भलतेच लाल होते, जसा काही दारू पिऊन आलाय. पांढरे केस, वाढलेली दाढी, अंगात खाकी शर्ट आणि खाली धोतर, पायात कोल्हापुरी चपला. त्याने मला बघितलं आणि माझ्यापासून हातभर अंतरावर माझ्याकडे पाठ करून तो खाली बसला. त्याने खिशातून एक विडी काढली आणि पेटून ती ओढायला लागला. तशी मलाही सिगरेटची तलब झाली. त्याला मागायची का एक विडी? देईल काय तो? बघू विचारून. दिली तर दिली. या विचाराने मी म्हणालो, बाबा मलाही देता का एक विडी? म्हणजे माझ्या सिगारेटचं पॉकेट संपलं आहे आणि इथे कुठे पण मिळत नाही. त्याने माझ्याकडे न बघताच एक विडी काढून मला दिली. माझ्याकडे लायटर होतच. मी लगेच विडी पेटवली. कडू वाटली. सवय नाही, पण आता काय करणार? असू दे, विडी तर विडी, तेवढाच टाइमपास. थोडा वेळ गेलं आणि मी म्हणालो, बाबा तुम्हाला कुठं जायचे आहे? तो म्हणाला, मला पुढल्या गावाला. पण बस तर गेली ना, मग कसे जाणार तुम्ही? त्यावर तो म्हणाला, माझा मुलगा येणार आहे मला न्यायला इकडं, त्याची मोटारसायकल आहे. अच्छा, पण एवढ्या रात्री तुम्ही कामावरून आलात का? नाही म्हणजे नाईट शिफ्ट आहे का? नाही र पोरा, आज उशीर झाला बघ, त्याला बी अन मला बी. मी विचारलं, तुम्ही येथेच काम करता का? तो म्हणाला, हो इथंच करतो. पण एवढ्या रात्री काम चालू आहे तुमचं? मी विचारलं. नाही, पण आज यावं लागतं, लोक जेवायला देतात आमासनी. जेवण? मला वाटलं आज पगार झाला असेल महिन्याचा आणि कोणी गावातले लोक जेवण पण देत असतील. मग मी विचारलं, मुलगा काय करतो तुमचा? त्यो व्हय, तो गाडीचा मेकॅनिकल आहे त्या पुढल्या गावाकडं.
असं. मग त्यांनी मला विचारलं, तुला कुठं जायचं आहे आणि एवढ्या रात्री? मी म्हणालो, बाबा मी मुंबईवरून आलोय कंपनीच्या कामासाठी, पण माझी बस चुकली म्हणून मी इथं थांबलोय. मग मी विचारलं, बाबा हे गाव असं कसं काय? ना माणूस ना गाड्या, एकदम भकास, कसं राहतात लोक इथे? त्यावर तो मला म्हणाला, आहेत की माणसं, पण आज नाही कोण येणार इकडं. त्यावर मी त्यांना विचारलं, आज काय विशेष आहे न यायला? त्यावर तो म्हणाला, आज अमावस्या आहे, आजच्या दिवशी इकडं कोण नाही येत. अमावस्या? मला मगाशी गावात भेटलेल्या त्या माणसाची आठवण आली, तोही असंच काहीतरी बोलत होता. मग मी त्यांना विचारलं, अमावस्येचा काय संबंध? त्यावर तो म्हणाला, आजच्या दिवशी इकडं भूतं येत्यात. त्याच्या ह्या बोलण्यावर मला जोरात हसायला आलं आणि मी जोरजोरात हसू लागलो. भूतं? काय मूर्ख लोक आहेत, कोणत्या जगात चक्रात काय माहीत. मला हसताना बघून त्याला राग आला असेल कदाचित, पण तो काही बोलला नाही. त्याने अजून एक विडी काढली आणि मलाही एक दिली. आता माझं मलाच वाईट वाटलं. मी हसायला नव्हता पाहिजे, त्यांना ते आवडलं नसेल. मग मी जरा वेळ गप्प बसलो आणि म्हणालो, मग तुम्ही कसे आलात इकडे? तुम्हाला नाही का भीती वाटत? त्यावर त्याने काहीच उत्तर दिलं नाही. मग मी म्हणालो, बाबा हे भूतभीत काही नसतं हो, सगळे मनाचे खेळ आहेत. त्यावर तो म्हणाला, कळल तुला कधीतरी, असत्यात का नाही ते. तेवढ्यात समोरून पाच सहा माणसे आणि बाई येताना दिसले. त्यांच्या हातात जेवणाच्या पत्रावळ्यासारखं काहीतरी दिसत होतं. ते आले आणि त्या पत्रावळ्या चिंचेच्या झाडाखाली ठेवल्या, पाया पडले आणि तसेच ते घाईत निघून गेले. काय चाललं इथे काही समजेना. मग ते बाबा मला बोलले, पोरा माझं एक काम करतोस का? हो करतो ना, बोला काय करू? ते जे त्या झाडाखाली ठेवलंय तेवढं आणतोस का? ते जे त्या लोकांनी ठेवलंय ते का? वय तेच. ठीक आहे असं म्हणत मी उठलो आणि त्या झाडाकडे निघालो. तिथे जाऊन बघितलं तर सात आठ शिजवलेली अंडी, भात आणि मटणाचे कालवण. हे काय? काय माहीत, जाऊ दे, आपल्याला काय करायचं आहे असं विचार करून मी ते उचललं आणि परत आलो. आणि बघतो तर काय, त्या म्हाताऱ्या शेजारी एक जवान मुलगा बसला होता. अरे हा कधी आला? त्याच्या बाजूला त्याची बाईक पण होती.
कसं काय आला हा? गाडीचा आवाज पण नाही आला. असं कसं झालं? काय प्रकार आहे हा? असा विचार करत मी त्यांच्या जवळ आलो आणि हातातल्या पत्रावळ्या बाकड्यावर ठेवल्या. मग तो म्हातारा म्हणाला, ह्यो माझा पोरगा संतोष. अच्छा अच्छा असं बोलत मी माझ्या जागेवर बसलो. तो मुलगा माझ्याकडे फक्त बघत होता, बोलत काहीच नव्हता. माझ्याच वयाचा असेल तो कदाचित. मग बाबा मला म्हणाले, ये लेका, दोन घास खा, ये. मी म्हणालो, अहो नको बाबा, मला भूक नाही, तुम्ही खा. त्यावर ते म्हणाले, अरे ये रे, जेवणाला नाही म्हणायचं नाही. अहो नको मला. खरं तर खूप भूक लागली होती, पण ते जेवण कोणी दिलंय, का दिलंय आणि कोणाला दिलंय आणि आपण कसं खाणार आणि काय माहीत कसं बनवलंय. त्यावर परत तो म्हातारा जरा जोरात बोलला, अरे पोरा ये म्हणतो ना, ये दोन घास खा, अरे चांगलं जेवण आहे, ते आम्हालाच दिलंय गावानी. असं म्हणजे मगाशी ते मला या जेवणाबद्दल बोलत होते. आता काय बोलू, भूक तर लागली होती, पण त्यांना कमी पडेल आणि आपण कसं काय जेवणार, ना ओळख ना काही. या विचारात असताना परत बाबांनी आवाज दिला, अरे आता येतोस का? मग मी विचार केला, आता एवढा आग्रह करतात तर खाऊन घेऊ थोडं. मग मी पण त्यांच्यासोबत बसलो जेवायला. त्यांनी तीन पत्रावळ्या केल्या आणि सगळ्यांना समान जेवण दिलं आणि मग जेवणाला सुरुवात झाली. वाह, काय मस्त जेवण आहे, पहिल्या घासातच मनात बोललो. मग काय, लागलो खायला, पण ते जेवण संपेनाच. खात खात माझं पोट भरलं तरी भात आहे तसाच. असं कसं होतंय? बऱ्याच वेळानं जेवण संपलं. सकाळपासूनचा सगळा थकवा गेला, तरतरी आली एकदम. मग माझ्या मनात आले, कोण कुठलेही गरीब लोक, पण तरीही मला किती आपुलकीने स्वतःच्या ताटातले जेवायला दिले, अगदी हक्काने बोलून. आज पण जगात अशी माणसं आहेत. आणि हेच जर सकाळी सर्वांसमोर त्यांनी मला जेवण दिले असते तर मी घेतले असते का? नाही, अजिबात नाही. मी तर तेव्हा त्यांना ओळख पण दाखवली नसती. या विचाराने मला माझीच लाज वाटली. खरंच किती मोठ्या मनाचे आहेत हे दोघं. मी माझ्या बॅगेतली पाण्याची बॉटल काढली, पाणी पिलं, हात धुतले. माझी आणि त्यांची पत्रावळी उचलायला जाणार तर बघितले त्यांच्या मुलाने ती आधीच उचलून बाजूच्या कचऱ्याच्या डब्यात टाकली. मी म्हणालो, अहो राहू द्या, पण तोपर्यंत त्याने टाकलीसुद्धा होती. आपल्या जेवणाची पत्रावळी त्यांनी टाकावी याचं मला खूपच वाईट वाटलं. मी त्यांना पाणी दिले. त्यांनी मला बाजूलाच असणारा नळ दाखवला आणि तिथे जाऊन त्या दोघांनी हात धुतले, पाणी प्यायलं.
मग मी म्हणालो, बाबा किती वर्ष झाली तुम्हाला इकडे काम करून? ते म्हणाले, झालं असतील वीस बावीस वर्ष. बाबा तुमचं नाव काय? का रं पोरा? त्यांनी विचारलं. काही नाही, सहजच. परत कधी जर आलो या गावाला तर भेटीन तुम्हाला नक्कीच. त्या माझ्या बोलण्यावर ते हसले आणि म्हणाले, मला भेटणार का रे पोरा? असंच बाबा. बरं भेट. माझं नाव रामदास, पण समधी लोक मला रामा म्हणतात. त्यांनी विडी काढली आणि मलाही दिली. मी घेतली आणि पेटवली. त्यांचा मुलगा आल्यापासून काहीच बोलला नव्हता. तो फक्त एकटक त्या चिंचेच्या झाडाकडे बघत होता, एकदम शांत. मला आता खूपच झोप येत होती आणि बस कधी येईल सांगता येत नव्हतं. मग मी बाबांना म्हणालो, बाबा अजून किती वेळ आहात तुम्ही इथे? का रं पोरा, हाय की अजून थोडा वेळ? काही नाही, मला ना खूप झोप येत आहे, मी झोपू का जरा? मग तुम्ही जाताना मला उठवाल का? असं म्हणतोस? बरं झोप, तुला उठवीन जाताना. बस मग काय, मी त्याच बाकड्यावर बाबा जाताना उठवतील या भरवशावर झोपलो. डोक्याखाली माझी बॅग घेतली. गार हवा वाहत होती. कधी झोप लागली कळलेच नाही. थोडाच वेळ झाला असेल आणि मला खूप आवाज येऊ लागले. काय चाललंय बघायला डोळे उघडले आणि मला शॉक लागला. सकाळ झाली होती. लोक ये जा करत होते. अरे आताच तर मी झोपलो होतो आणि लगेच सकाळ. आणि ते बाबा आणि त्यांचा तो मुलगा कुठे गेले? काही सुचेना. मी स्वप्नात तर नाही ना? मी हातातले घड्याळ पाहिलं. सकाळचे सात वाजले होते. बस येत जात होत्या. समोर चहा आणि पानटपरी दिसली. मला वाटलं कालच्या प्रवासाने आणि रात्रीच्या पोटभर जेवल्याने मला शांत झोप लागली असेल आणि माझी झोपमोड होऊ नये म्हणून त्या बाबांनी मला जाताना उठवले नसेल. असो, सकाळ तर झाली होती, झोप पण छान झाली होती. आता चहा घेऊ आणि पुढच्या गावाला जायला एखादी गाडी किंवा बस मिळते का ते बघूया, असा विचार करून मी उठलो. नळावर जाऊन तोंड धुतलं आणि डेपो बाहेर आलो. पानटपरीवरून सिगारेट घेतली आणि त्याच्याच बाजूला असलेल्या चहावाल्याला एक चहा सांगितला. त्याच्या पोराने चहा आणून दिला. चहा पितच मी समोर पाहिलं तर पाच सहा झाडू मारणारे माणसं एकत्र येऊन गप्पा मारत उभे होते. मला कालच्या बाबांची आठवण आली. चला त्यांना विचारू, ते ओळखत असतील त्यांना.
जाताना त्यांना भेटून जाऊ असा विचार करून मी त्यांच्याजवळ गेलो आणि त्यातल्या एका वयस्कर माणसाला विचारलं, बाबा, इथे कोणी रामदास आहेत का? तेही हेच काम करतात. त्यांनी मला बघितलं आणि विचारलं, कोण तुम्ही आणि का विचारताय? मी म्हणालो, अहो सहजच, मी त्यांना ओळखतो म्हणून विचारलं आहे. का ते आज ड्युटीवर नाहीत का? त्यावर तो माणूस म्हणाला, तुम्ही कसं ओळखता त्याला? आता यांना कसं सांगू? जर सांगितलं मी कालच भेटलो तर कदाचित ते मला त्यांच्याबद्दल नीट सांगणार नाहीत आणि मला तर त्यांच्याबद्दल अजून माहिती पाहिजे होती, कारण मला इकडे कंपनीचं काम चालू झाल्यावर बाबांना किंवा त्यांच्या मुलाला त्या कंपनीमध्ये जॉबला लावायचं होतं. त्यांनी काल दिलेल्या आपुलकीबद्दल तेवढंच त्यांना आपले सहकार्य म्हणून मी त्यांना बोललो, अहो काही नाही, असंच मी मागे आलो होतो तेव्हा ओळख झाली होती आमची. मागं? मग तुम्हासनी नसल माहीत? काय नसेल माहीत? मी विचारलं. अहो तो रामा आमचा खास दोस्त होता, लय चांगला माणूस बघा. कधी एकट्याने एक घास खाल्ला नाही. जेवताना दुपारी समद्यासनी आवाज देऊन बोलावणार आणि सगळ्यांनी सोबतच जेवणार. देव माणूस, कधी कोणाशी भांडण नाही आणि कोणाला उलट बोलणं नाही. आपलं काम अन आपण. एक मुलगा होता त्याला संतोष, लय जीव पोरावर आणि पोराचा बी बापावर. रामाची बायको संतोषच्या लहानपणीच मेली बघा. रामानं लई कष्ट केलं, पण पोराला शिकवलं, मोठं केलं आणि त्याचं लगीन ठरवलं. पण त्याआधी समदा घोळ झाला बघा. का? काय झालं? मी विचारलं. काय झालं? अव काळानं त्या बाप लेकाला नेलं. काय? कोणाचं बोलताय तुम्ही? अहो मी रामदास बाबांबद्दल बोलतोय. असं काय बोलताय तुम्ही? दुसऱ्या कोणाबद्दल बोलत असाल? अरे पोरा, ही तर एकच रामदास होता आणि त्याचा पोरगा संतोष. अहो बाबा, तो संतोष गाड्या रिपेअर करायचा का? अरे व्हय तोच. काय बोलताय? काय झालं पण त्यांना आणि कधी? कालच्या अमावस्याला एक वरीस होईल आता. अहो पण कसं शक्य आहे आणि कसं झालं हे? अरे ते समजा त्या हरामखोर नाम्यामुळे झालं आणि तो बेवडा बी मेला त्याच्या कर्मानं. पण अहो बाबा, कोण नाम्या आणि काय केलं त्यानं? अरे तो हलकट नाम्या इथं एस टी ड्रायव्हर होता. त्याचा दाजी इथला मोठा साहेब होता, त्यामुळे तो किती बी पिऊन गाडी चालवायचा तरी त्याचं कोण काय करत नव्हतं आणि हे त्याला बी चांगलंच माहीत होतं. म्हणून दिवसभर दारू पिऊन गाडी चालवायचा. कितीतरी वेळा कंप्लेंटी झाल्या, पण काय फायदा नाही. असं गेल्या वर्षाची गोष्ट आहे.
अमावस्या होती त्या दिवशी आणि रामा त्याच्या पोराची वाट बघत डेपोत बसला होता की तेवढ्यात त्याचा पोरगा मोटारसायकल घेऊन आला बापाला घरी न्यायला. रामा त्याला बघून उठला आणि त्याच्याजवळ जायला लागला. तवर तो नाम्या भाड्या एसटी घेऊन डेपोत आला. त्या दिवशी लईच पेला होता तो आणि त्याला गाडी नाही झेपली. ती सरळ त्या बापन पोराच्या अंगावर घातली. दोघंही गाडीच्या टायराखाली आली. गाडी त्या चिंचेच्या झाडावर आपटली. नाम्या खाली उतरून पळाला. आम्ही रामा आणि त्याच्या पोराला उचलून गाडीत घातलं. त्या गावातल्या दवाखान्यात नेलं, पण तिथं नेवस तोवर दोघांनी बी जीव सोडला. तेव्हा समद गाव रडलं होतं. सात दिवस लोकांनी सुतक पाळलं आणि पोलिसांनी त्या नामाला पकडून पोलीस स्टेशनात आणला. पण त्याच्या दाजीनं पैका दाबून त्याला सोडवलं आणि तो परत एसटी चालवायला लागला. सगळ्यांना वाटलं काय करायचंय, गरिबाचं कोण वाली नाही. पण त्याच्या दुसऱ्या अमावशाला डेपोतच अचानक रक्ताच्या उलट्या करून तो नाम्या मेला. आणि त्याच्यानंतरच्या अमावश्याला त्याचा दाजी फाशी घेऊन मेला. त्यानं फाशी का घेतली कुणाला बी कळलं नाही. पण त्यानंतर दर अमावश्याला कुणाला ना कुणाला रामा आणि त्याचा पोरगा डेपोमध्ये दिसायला लागतो. तेव्हापासनं गावातली लोकं अमावश्याला संध्याकाळनंतर घराबाहेर पडत नाही. त्याचं बोलणं ऐकून मला कळलं की रात्री मी कोणासोबत होतो आणि कोणासोबत जेवलो. ते ऐकून मला चक्कर आली आणि मी तिथेच पडलो. पुढचं काही आठवत नाही, पण जेव्हा जाग आली तेव्हा मी तिथल्या गव्हर्नमेंटच्या हॉस्पिटलमध्ये होतो आणि माझ्या बाजूला आमच्या कंपनीमधले काही जण उभे होते. मी शुद्धीवर आल्याचं बघून त्यांनी लगेच माझ्या घरच्यांना बोलावले. ते हॉस्पिटलच्या बाहेर बसले होते. जो तो मला विचारत होतं, अरे काय झालं होतं तुला? मी त्यांना काही नाही सांगितलं. फक्त एवढं म्हणत होतो की साधी चक्कर आली होती मला, मी आता बरा आहे, काळजी करू नका. पण तेवढ्यात माझा मित्र म्हणाला, साधी चक्कर? अरे तुला डेपोमध्ये चक्कर आली, तिथल्या काही लोकांनी तुला उचलून इकडे आणलं आणि तू आज एका महिन्याने उठलास आणि तू याला साधी चक्कर म्हणतोस? तुझ्या बॅगेतून तुझे I D card मिळाले आणि डॉक्टरांनी कंपनीमध्ये फोन करून आम्हाला कळवलं. रोज कोणी ना कोणी इथं येऊन तुला बघून जात होतं. तुला आज मुंबईला घेऊन जाणार होतो, बरं झालं तुला शुद्ध आली ते. मी म्हणालो, काय? मी एका महिन्यापासून इथे आहे, म्हणजे आज अमावस्या आहे. माझ्या मनात अमावस्येबद्दल विचार चालू होते. मला पुन्हा त्या बाबांना आणि त्यांच्या मुलांना भेटायचं होतं. मित्रांनो, ही थरारक bhaykatha तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत.